की आता महानगरपालिकाच्या निवडणूक लवकर जाहीर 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 झालीच आहे, म्हणजे ठाणे महानगरपालिकेची जाहीर झाली आहे. तर आपली पक्षाची भूमिका काय असणार? निवडणुकामध्ये पक्ष उतरेल का किंवा कुणावर युती करून ते सीटा त्यांना देतील किंवा आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करतील, कसं काय करणार?
स्थानिक पातळीवर वंचित बहुजन आघाडीने इथले जे जिल्हाध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष आहेत, त्यांना समविचारी पक्षाची म्हणजे भाजप विरुद्ध जे भाजपबरोबर ज्याची युती नाही त्यांना सोडून तर समविचारी पक्षाची स्थानिक पातळीवर युती करायला परवानगी दिलेली आहे. तर त्या दृष्टीने जे आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहे, इथल्या महापालिकेच्या शाळांचा जो प्रश्न आहे, परत ज्या मोडकळीस आलेल्या बिल्डिंग्स आहेत काय त्यांचा प्रश्न आहे, रेल्वेच्या हद्दीमध्ये असलेली जी घरं आहेत त्यांचा प्रश्न आहे. तर हे ह्या सगळ्या प्रश्नांना जो ॲड्रेस करेल आणि त्या विचाराची आपल्याशी जुळवून घेईल तर अशाच लोकांबरोबर पक्ष जाण्याचा विचार करेल.
महाविकास आघाडी आणि महायुती सरकार हे दोघं या विषयावरती जे तुम्ही सांगतायत त्यावरती काय दिसून येत नाही की ते लोक याच्यामध्ये काय विषय काढतायत, पाऊल उचलतायत, पण मग तुमचा काय पर्याय असणार ज्या हे लोक हे करतच नाही तर?
पर्याय म्हणजे लोकांना कार्यक्रम द्यावा लागेल ना. तुम्ही आयदर आम्हाला आमच्याकडे हा असा असा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमावर तुम्ही आमच्यावर येत असाल तर या, परंतु निवडणूक आहे ना त्याच्याकडे आहे ना आपण आपला पक्षाचा कार्यक्रम, आपला हेतू आणि विचारधारा हे पोचवण्याचं माध्यम आहे निवडणूक, हेही पाहिलं पाहिजे आपण. आणि आपली जी संघटित जी मतं आहेत ती मतं आपण अनेक वॉर्डामध्ये, अनेक विधानसभा मतदारसंघात, आपण लोकसभा मतदारसंघात तयार केलेली आहेत. तर ती मतं फुटणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली तर जे काही 9 वॉर्ड जे आहेत तुम्ही म्हणता आणि इतर पण जे 5-6 जनरल वॉर्ड आहेत पण त्याच्यामध्ये पण आपले वंचित घटक भरपूर आहेत, तर ते सगळे एकत्रित जर प्रयत्न झाले तर काही निश्चित जागा आपल्या हाताला लागतील.
पण वंचित बहुजन आघाडी आतापर्यंत एकही आंदोलन सध्या करत नाही आहे आणि लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर मग कसं निवडणुका जिंकता येईल?
नाही नाही, आंदोलन करत नाही असं नाही, आंदोलन स्थानिक पातळीवर चालूच आहे काय, परंतु ठाणे महानगरपालिकेला घेराव, किंवा ठाणे महानगरपालिकेच्या हॉस्पिटलची दुर्दशा काय आहे, त्यासाठी काय उपाययोजना आखल्या पाहिजेत, की असे जे कार्यक्रम आहेत तर ते पक्षांनी स्थानिक पातळीवर द्यायला पाहिजे. आणि अनेक दिवसापासून ठाणे महानगरपालिकेची भरती अडकलेले आहेत, कंत्राटी कामगारांचा प्रश्न आहे, घनकचरा विभागाचा प्रश्न आहे, तिथले कामगार कंत्राटी आहेत त्यांना परमनंट केलं जात नाही, तो विषय आहे. तर असे विषय घेऊन आम्ही पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाला सांगू की हे प्रश्न तुम्ही घ्या म्हणून. आणि जर ते जर झालं नाही तर मग ते कसं काय होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आता मी ठाणे आणि मुंबई जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून माझं काम काय, सल्ला देणं, काम करून घेणं. बाकी स्थानिक पातळीवर लोक काम करत असतात, परंतु तुम्ही जो मुद्दा मांडला की दिसत नाही, आता दिसत नाही म्हणजे कसं काय दिसत नाही, कारण आमच्याकडे मीडियाच नाही, आमच्या महाराष्ट्र लोकसत्तेला बातमी येत नाही, मोठमोठ्या जाहिराती त्यांच्याच असतात. तुमच्या स्थानिक जे यूट्यूबर आहेत आणि केबलवाले तेच प्रसिद्धी देतात, बाकी काय. पण मतं आमची संघटित आहेत ना, बाळासाहेबांची मतं जी आहेत बाळासाहेब आंबेडकरांची,
लोकसभा निवडणुकीचा जे मतदान पडला होता ते विधानसभामध्ये दिसून आला नाही, तर आपण कसा विचार करू शकता की महानगरपालिकेमध्ये ते संघटित राहतील?
ते बघ कसं असतं माहिती आहे का, की लोकसभेला उमेदवार जो असतो तो विधानसभेला जो त्या त्या विभागामध्ये म्हणजे विधानसभा मतदारसंघामध्ये तो जर आला म्हणजे त्या ताकदीचा आला नाही किंवा त्यांनी त्या पद्धतीचा कार्यक्रम आणि आराखडा आखला नाही तर किंवा तो पोचायला कमी पडला तर मतामध्ये घट होतेच ना. त्या सगळीकडे पाहिलेलं आहे आपण ते. पण ते होऊ नये त्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे त्याचा जर सल्ला जर उमेदवारांनी माझ्याकडे आले तर निरीक्षक म्हणून जरूर सल्ला देईन त्यांना.
बरोबर सर. आपली ठाणे शहराची कार्यकारिणी जी आहे तेही सुद्धा आता हे निवडणूक आला आहे, सगळं झालं आहे, पण असं पुढे येतात तुम्हाला असं वाटतंय का?
हे बघा, हा संघटनात्मक प्रश्न असतो प्रत्येक पक्षामध्ये, काय तर ते जे काही स्थानिक पातळीवरचे जे कार्यकर्ते नेते आहेत त्यांचा काय तो प्रश्न तुम्ही सातत्याने त्या तिथं फिरून फिरून तिथंच येत आहे.
बरोबर की नाही? हे हुशार आहेत चॅनलवाले, परत परत तिथेच फिरून येत आहेत. माझं म्हणणं आहे की तो काय स्थानिक पातळीवरचा काय जो विभागावर जो वाद असतो किंवा काय प्रश्न असतात ते संघटनात्मक पातळीवरचे असतात, ते तुमच्या चॅनलवर चर्चा करायचा विषय नसतो ना तो, बरोबर की नाही?
हा, बरोबर आहे सर, पण निरीक्षक म्हणून आपण याच्यामध्ये जे मध्य त्यांचं आहे.
सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय ना मी आल्यापासून, करतोय की नाही? मग
धन्यवाद सर.
येणाऱ्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर युती करणार का?
मी तुम्हाला सांगितलं ना आत्ता की भाजप विरुद्ध जे पक्ष आहेत छोटे मोठे जे असतील आपले समविचारी त्यांना घेऊन करणार ना.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.